आमच्या गणपती बाप्पाचं विसर्जन. यावर्षी आमच्या बाप्पाचं विसर्जन घरीच करायचं ठरवलं. म्हणजे होती अशी गडबड की दरवर्षी आम्ही मोठा गणपती आणतो, कुठं नेऊन टाकायचा, काय करायचा, भला मोठा प्रश्न पडलेला असतो. पण यावर्षी असं झालं की आम्ही छोटा गणपती आणल्यामुळं आम्हाला हा प्रश्न क पडायची गरजच पडली नाही. यावेळेस आम्ही गणपतीचं विसर्जन घरीच करणार होतो. आता गणपतीचं विसर्जन करायचं म्हणलं मला काय झोप येते काय काय. दुपारीचं जेवण वगैरे सगळं आवरल्यानंतर म्हणलं चला गणपती विसर्जनाची काहीतरी तयारी करावी, म्हणून मी इकडे ग्रीन मॅट घेतला आणि अगदी गॅलरीमध्ये अंथरून घेतलं. त्याच्यानंतर मी त्याच्यावर एक माझं माठाचं इथं ठेवायचं होतं ते ठेवून घेतलं आणि बाल्टी घेतली डेकोरेशन करायला. असंच डे गणपती बाप्पाला जर विसर्जन करू शकत नव्हते, थोडंसं डेकोरेशन करावं म्हणलं. आणि त्याच्यानंतर दाराचं तोरण काढून आणलं. आता गणपती बाप्पा तर आज जाणार होते आणि दाराला ऑलरेडी एक तोरण लावलेलं होतं, म्हणून हे तोरण काढून आणलं इथं बाल्टीला लावण्यासाठी. ते एकदम बाल्टीच्या मापाचंच होतं, पण तरी पण बसत नव्हतं, थोडंसं मोठं होत होतं. आता ही आयडिया माझी एकदम परफेक्ट झाली होती. अगोदर मी विचार केला होता की सगळ्या फुलांच्या लरी लरी घेईल आणि बाल्टीला असं गोल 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 गुंडाळेल, पण त्याच्यापेक्षा हे अगदी सुंदर दिसत होतं. अचानक माझ्या मनात आलेली ही आयडिया होती आणि एकदम छान दिसायला लागल्यानंतर मला वाटलं नाही आता हेच लावते, पण ते एक बसतच नव्हतं, एकदम पडायला लागलं होतं. तर काय करावं काय करावं म्हणून खूप वेळेस ट्राय केला, प्रयत्न केला लावण्याचा, पण ते काही लागतच नव्हतं. त्याच्यानंतर मी एक मोठीशी सुतळी आणली आणि त्याच्यात दोन कड्या असतात ते एकदम बांधून टाकल्या आणि पॅकच करून टाकलं. मग जाऊन कुठं ते बसलं. आता गणपती बाप्पा जाणार आहे म्हणल्यावर खूप सारी तयारी करायची असती, मला पण तयार व्हायचं होतं, पण अगोदर डेकोरेशन झालं तर तयार होईल ना. दिव झोपले असल्यामुळं मला इथं करायला बराच टाईम भेटला, नाहीतर कसं होतं आहे मध्ये मध्ये करत राहते, मग माझं जे हातातलं काम आहे ते सुद्धा सुटून जाते. तुम्ही बघू शकता छान असं बसलं होतं पण निसटत होतं. मग त्याच्यानंतर मी त्याला पॅक करून टाकलं, मग निसटायचंच बंद झालं. आता इकडून झालं आहे, शिवमसुद्धा मला इथं मदत करू लागत होतं काय आणून हे देण्यासाठी. आणि फायनली माझं इथं कंप्लीट झालं होतं. आता चला म्हणलं बाकीचं पण आवरायला घ्यावं. बघू शकता किती सुंदर असं दिसत होतं. आता याच्यामध्ये मी पाणी वगैरे टाकून ठेवलं नव्हतं, कारण पाणी वगैरे आताच टाकून ठेवलं तर लेकरांचा काय भरोसाच नाही, सांगता येत नाही, सगळं सांडून देतील. आज माझे गणपती बाप्पा अगदी लखलखीत दिसत होते, काय माहीत त्यांना जायचं आज म्हणून दिसत होते की काय, एकदम चमचम चमचम चमकतच होते. त्याच्यानंतर दिवचं वगैरे आवरून घेतल्यानंतर दिवाशी गणपतीसमोर डान्स करायला लागली. गाणं लावलं की ती आता गणपतीसमोर डान्स करत होती. यावर्षी आता शिवमला एकदम नाद विसरल्यासारखं झालं आहे, त्याला मुलं आणि खेळायलाच पाहिजे असते, पण दिव आता माझ्यासोबतच असते, घरातलं काही बाहेरच जात नाही. तिचं झाल्यानंतर मी सुद्धा इकडं आवरून घेतलं.
तर मला तर आवरायला काही जास्त वेळ लागत नाही. मी तर धनाची वाट बघत होते की धना कधी येईल, तर मग त्याचं पण आवरून घेऊ. आवरून झाल्यानंतर मी परत एकदा डेकोरेशनकडे चक्कर मारली आणि फोटो काढायला सांगितलं की कसं दिसत आहे, आणि एकदम छान असं दिसत होतं. त्याच्यानंतर धना पण आले आणि त्यांनी पण आवरायला घेतलं. आता पूजा वगैरे तर करायची होती, तर त्यांनी पूजा वगैरे करायला घेतली, सगळं आवरत बसले. आता आजची आरती परत गणपती बाप्पापाशी जाऊन करायची आरती. त्याच्यानंतर त्यांनी पण डेकोरेशनमध्ये मदत केली, बाल्टीमध्ये पाणी वगैरे टाकून घेतलं. आता इकडे मी खूप सारे आगाड आणि हराळी आज आणली होती, कारण गणपती बाप्पाचा तर शेवटचा दिवस होता.
धना धना
आणि आजीने तर आज स्पेशली गणपती बाप्पासाठी आपलं काय बेसन पिठाचे लड्डू बनवले होते, छान छान असे, खायला पण एकदम टेस्टी झाले होते बरं का, एकदम तुपातले बनवलेले होते.
पार्लरमध्ये गेली मागून.
त्याच्यानंतर धनाने इकडं आरती पूजा करायला घेतली. आता आम्ही शिवमची वाट बघत होतो. त्याचं कसं झालं ना, मुलं दिसले की थोडंसं बरं वाटतं. आणि गणपती बाप्पा आज शेवटचा दिवस होता माझ्या घरी. खरं तर कसं आहे ना, गणपती बाप्पा येतात थोड्या दिवसासाठी, पण अगदी रुटीनच लावून देतात सगळ्यांना.
वं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे.
गणपती बाप्पाचे मोदक, संध्याकाळी गणपती बाप्पाचे मोदक. त्याच्यानंतर आम्ही इकडं आरती करून घेतली.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे.
गणपती बाप्पाची या वर्षाची शेवटची आरती होती, म्हणजे आता गणपती बाप्पा जाणार आहेत, आता या सगळेजण परत येणार पुढच्या वर्षी.
म्हणलं तर शिवने आवाज कमी केला. शिवम, तुला ऐकायला येत नाही का रे?
खरं तर कसं आहे ना, गणपती बाप्पा येतात काही दिवसासाठी, पण एकदम करमणूक होऊन जाते घरी आणि तेवढे दिवस कसे निघून जातात ना समजत पण नाही. त्याच्यानंतर इकडे आम्ही घेतलं विसर्जन करायला.
त्यांना गणपती तुम्ही उचला.
कलशात आणि त्याच्यामध्ये पण काही भरपूर काही नियम असतात, हे ते एवढे काही आपल्याला माहीत नाही, पण आजीमुळे यावेळेस भरपूर नियम नियम ठेवले. कलशातलं पाणी वगैरे काढलं, कलश वगैरे साईडला ठेवला आणि त्या पाण्यामध्ये आम्ही इकडं अगोदर गुलाल मिक्स करून घेतला, हळदी कुंकू टाकून घेतला आणि त्याच्यानंतर इकडं गणपती हलवला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
आता गणपती किंवा कलश डायरेक्ट उचलायचं नाही, थोडंसं हलवून घ्यायचं आणि त्याच्यानंतरच उचलायचं. तर त्याच्यानंतर या गणपती आणताना काही शिवमनी घेतला नाही, पण विसर्जन करताना त्याने घेतला, मला उचलून घेतला, कारण त्याचे मित्र पण आले होते आरती करायला, त्याच्यामुळे.
मोरया मोरया. खूप छान वाटायला. विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जया.
गणपतीला असं असं
आज
इकडे तोंड कर ना ते.
हा जरा इकडे बा एक मिनिट
हा, विसर्जन वर आहे गणपतीचा.
करा.
चला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया मोरया, लवकर या.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
तर असं झालं आमच्या गणपती बाप्पाचं विसर्जन. आणि गणपती बाप्पाला इथं विसर्जित केल्यानंतर आम्ही बसलो होतो गणपती बाप्पाच्या बाजूला. चलो बाय.